यानंतर सन्माननीय पालकमंत्री आदरणीय उदयजी सावंत साहेब आपण मनोबत या ठिकाणी व्यक्त करू आजच्या कार्यक्रमाचे <laughs> उत्सवमूर्ती सत्तामूर्ती आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक राज्याचे माजी मुख्यमंत्री देशाचे माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान आपल्या विभागाचे खासदार आदरणीय साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मित्र आणि मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय नितेश्री राणेसाहेब कुडाळ मार्ग मतदारसंघाचे आमदार माझे मित्र निलेश साहेब शेखरजी निकम साहेब आदरणीय आम्हा सर्वांच्याच मार्गदर्शिका आदरणीय साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले शेखर सरांनी नाव घेतलेले सर्वच मान्यवर सगळ्यांची नाव घेतले उपस्थित रत्नागिरी जिल्ह्याच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना त्यांच्या मनातली प्रत्येक गोष्ट परमेश्वराना पुढं करावी ही ईश्वरांडे प्रार्थना देखील आज अनेकांनी राणेसाहेबांबद्दल त्यांच्या राजकीय जीवनातल्या आठवणी हा किस्सा आठवत साहेब विरोधी पक्षामध्ये होते आपल्या सगळ्यांना दिल्याची माहिती आहे की आपल्याला आमदार किती शपथ दिली आणि शपथ देत असताना नावाची गोष्ट हा विधिमंडळात माझं ना सा हो नाव आलं आणि प्रधान सचिवांनी उदय सावंत मी घाबरलेलो कारण आमदार झालो सावंत सावंत पण जागेवर त्याच वेळेस राणेसाहेब उठले होते आणि राणेसाहेबांनी विधानसभेच्या अध्यक्षांना सांगितले की पहिलं नाव बदल त्या नावामध्ये बदल करून जाणार तो उदय सावंत आहे तो उदय सावंत आहे आणि जो

त्या महाराष्ट्राचा नेता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बघितलेला आहे आणि ते नाव म्हणजे राणेसाहेबांचं नाव आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता राणेसाहेबांना सांगितलं की आजच्या राजेखरसाहेब कमी आहेत म्हटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे अजित आणि आणि मात्र आहेत कारण भाजप हा आपला स्वतःचा पक्ष आहे प्रश्न मी मनापासून सांगतो आज आम्ही कोणालाही निमंत्रण फक्त मी पालकमंत्री असताना जिल्हा प्रमुखांना सांगितलं की दादांचा वाढ दिवस आपल्या सगळ्यांना केलं पाहिजे आज जर व्यासपीठामध्ये आपण बघितला तर पक्षापेक्षा तुमच्या प्रेमापूर्वी सगळी महायुती या व्यासपीठावर आलेली आहे तेवढा मनापासून आणि राजकारणामध्ये तुम्ही संबंध जोपासले जिथं जिथं कोकणातल्या माणसाला ताकद द्यायची ती ताकद देण्याची भूमिका राज्यसभा आपण घेतली मला श्री प्रमोदजी म्हणाले की संघर्ष हा राज्यसभा निर्णय सुटला पाहिजे मला असं वाटतं की भविष्यामध्ये संघर्षाची व्याख्या जर करायची झाली तर संघर्ष बरोबर नारायणराव राणे असं गेलं तरी भास आहे हीच खरं आपण संघर्षाची व्याख्या आहे आणि म्हणून मला आठवत की अनेक ठिकाणी राजकारणामध्ये गैरसमज होतात गैरसमज होतात गैरसमज पसरवले जातात त्या गैरसमजात स्वतःचा स्वार्थ साधण्याचा देखील काही लोक प्रयत्न करतात पण मी जे पंचवीस वर्ष राणे साहेबांना बघतोय माझ्याकडनं एखादी गोष्ट जर घडली असेल तर हक्कानं सांगून बोलून सांगणार महाराष्ट्रातला पहिला नेता कोण असेल राणे साहेब प्रामाणिकपणाचा सांगतो कदाचित मी जो उल्लेख केला की राजकारणामध्ये बाहेर लावायचा प्रयत्न कसा केला जातो ते निर्देशित आता तुम्हाला देखील माहिती आहे परंतु आज कोकणचं भाग्य आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादान तुमच्या मतदारसंघातले दोन दोन भाऊ विधानसभेमध्ये गेले मी असेल माझे मोठे बंधू असतील लिहिलेशी असतील लिहिलेशी असतील पण या सगळ्यामध्ये समन्वय ठेवण्याचं काम हे खरोखरच राणे साहेब करतात हे आमच्या सगळ्यांच्या मगाशी राणे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाचा कालावधी इथे दाखवण्यात आला आठ महिन्याचा कालावधी होता पण बॅनेश्वर आंदोलनानंतर उजवं जर काम महाराष्ट्रामध्ये कुठच्या मुख्यमंत्र्यांनी केलं असेल तर ते राणे साहेबांनी केलं प्रमोदजी मगाशी म्हणाले की त्यांची निवडणूक लढण्याची त्या तशी आहे काय आता आम्हाला पण कळलं <laughs> अशा प्रॅक्टिस करत सांगायचं सा नसतात मला असं वाटतं की पण कदाचित एक आपल्या सगळ्यांचं भागी आहे तुम्हाला सिंधुदुर्गाची म्हणून सांगतो मी देखील सिंधुदुर्गात आहे ज्या पद्धतीनं रस्त्यामध्ये सर्वांच्या कालावधीमध्ये सिंधुदुर्गामध्ये का फार मोठी क्रांती झाली की महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यामध्ये झाली नाही म्हणजे मला आठवतं की मी पाली गावामध्ये राहतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे पालीला पावणे दोन वाजता रत्नागिरी बेंगुर्ला गाडी यायची आणि त्या पावणे दोन वाजता जर बेंगुर्ला गाडीमध्ये दादा बसतो तर मी साडे अकरा वाजता बेंगुर्ल्यामध्ये पोहोचायचो अशी रस्त्यांची परिस्थिती होती पण त्याच्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री नंतर जो काय कारण झाला आम्ही जर पावणे दोन वाजता बसतो तर सात वाजेपर्यंत बेंगुर्ला पोहोचतो हा क्रांतिकारी बदल करण्यामध्ये राणेसाहेबांचा देखील फार मोठा वाटा होता हे देखील आपल्याला नाकारून सांगणार नाही आणि म्हणून महायुतीच्या सगळ्या नेते मंडळींना महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की आपण शंभर टक्के राणेसाहेबांसारखं वागायला नको पण दहा टक्के जरी दे वागण्याचा प्रयत्न केला तर महायुती सिंधुदुर्गाने कधी घालणार ता नाही हा ठाम विश्वास आणि दहा टक्के वागायचं म्हणजे काय वागायचं म्हणजे विकास नाही केला तरी चालेल पदाधिकाऱ्यांनी बाकी काही नाही केलं तरी चालेल पण एखाद्याच्या मनात शंका आली तर शंकेचं दिसून झालं तर संघटना आहे त्याच्यापेक्षा तातडीन वाढू शकते आणि म्हणून आजचा कार्यक्रम त्याच्यामध्ये राणेसाहेबांचा सत्कार आहे प्रमोदजी सांगितले की आता प्रमोदजी पण इतकी हुशार आहे पुढचा विषय कुठं काढायचा त्याला चांगला होतो आता वाढदिवसाच्या निमित्तानं उद्योग मंत्री राणेसाहेबांच्या मुशा बाजूला बघितलं आणि रिफायनरीचा विषय काढून बरोबर आता तुमच्या वाढदिवसाला येणार आहे त्याचं उत्तर तू तुमच्या वाढदिवसाला देतो पण एक महत्वाची गोष्ट सांगतो की राणे जी असतील मी असेल देवेंद्रजी एकनाथ शिंदे त्या सगळ्यांनी निर्णय घेतला आणि कुठेतरी करता जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री आली पाहिजे ही भूमिका आम्ही सगळ्यांच्या नेतृत्वाखाली घेतली आणि मला सांगताना आनंद होतोय की साडेतीन हजार कोटीचा पोटापुनाचा प्रकल्प मोठ्यामध्ये आला त्याचं प्रोडक्शन आम्ही साडेतीन हजार कोटी पर्यंत पर्यंतच मर्यादित राहिलो नाही तर तामिळनाडूची टी सेमी कंड्रक्टर कंपनी आहे ती एकोणीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आपल्या कर रत्नागिरीमध्ये करते त्याच्यात वीस हजार मुलांनी आपण थांबलो नाही राजनाथ सिंहसाहेबांची दिल्लीमध्ये भेट झाली होती त्याला विनंती केली सगळ्यांनीच आम्ही पाठपुरावा केला आणि धीरुभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर देशातला सगळ्यात मोठा बरोबर असेल तर तो रत्नागिरीमध्ये होता आणि त्याला देखील दहा हजार मुलांपर्यंत रोजगार मिळाला त्याच्यावर रिफायनर नक्की आपण काय असं तो निर्णय घेऊ परंतु माझी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक विनंती आहे आज तीस हजार मुलांमध्ये नोकरी आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये द्यायची आहे त्याच्यासाठी रतन टाटांच्या लाभानं देशातलं सगळ्यात चांगलं स्किल सेंटर देखील रत्नागिरीमध्ये उभं करण्याचा निर्णय घेतला आणि रतन टाटाला जेव्हा आम्ही उद्योगरत्न पुरस्कार द्यायला दिला होता त्याच्यानंतर त्यांनी एकशे साठ कोटी रुपयाचा सी एस आर रत्नागिरीला दिला आणि स्किल सेंटर बांधतोय पण आज आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वप्रथम एक

जिल्ह्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकासात्मक गती देण्याचं काम राडेसाहेबांनी केलं त्यांचा आजचा वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून दोन्ही प्रकल्पामध्ये जे पंचवीस ती ते तीस हजार मुलं मोठी लागणार आहेत ते सगळेच्या सगळे रत्तागीर जिल्ह्यात लागले पाहिजे आणि चाकरणमानी मुंबईला त्यांचा बंद झाला पाहिजे त्यासाठी त्यांना जे एज्युकेशन पाहिजे ते घेण्याचा संकल्प वाढदिवसाच्या निमित्तानं करू आणि राणेसाहेब मी आपल्याला शब्द देतो या पुढच्या आम्ही अशा पद्धतीने कार्यक्रम वाढदिवांप या सगळ्या येणाऱ्या कंपन्यांमध्ये आमच्या गोरगरिबांची मुलं लागली पाहिजे आमच्या शेतकऱ्यांची मुलं लागली पाहिजे कष्टकऱ्यांची मुलं लागली पाहिजे यासाठी महायुती म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करून हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि जसं सचिन तेंडुलकरनं अनेक सेंचुर्या मारल्या तसं राणेसाहेब तुम्ही देखील वयाच्या अनेक सेंचुर्या माराव्यात हे ईश्वरसाठी प्रार्थना करताना थांबतो जय हिंद जय महाराज